नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव येथील के एस पाटील हायस्कुलात प्राध्यापक अण्णाप्पा शिरदवाडे व निवृत्त प्राचार्य सरदार अफराज दाम्पत्याच्या वैयक्तिक दानातून निर्माण करण्यात आलेल्या डिजिटल क्लासरूमचे उद्घाटन उपस्थित दानशूर व्यक्तींच्यासह संस्था संचालकांच्या शुभहस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र पाटील हे होते. आजची युवा पिढी ही पुस्तकी लायब्ररीकडे न वळता आधुनिकीकरणाच्या जगात डिजिटल फॅसिलिटीकडे फॅसिलिटी दुनियेकडे वळण्याचा ओघ दिवसेंदिवस वाढत चाललेला दिसू लागला आहे. त्यामुळे इतरत्र देशात मिळणारे ज्ञानार्जन हे अशा डिजिटल शिक्षणामुळे हे आपल्या स्वदेशीही खेड्यापाड्यात घेणे शक्य झाले आहे. आणि म्हणूनच बोरगावसारख्या ग्रामीण भागात आपण अशी ही डिजिटल शाळा सुरू करावी हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून निवृत्त प्राध्यापक अण्णाप्पा शिरदवाडे व निवृत्त प्राचार्य सरदार अफराज दाम्पत्याच्या वैयक्तिक अनुदानातून उपयुक्त साहित्य आणून हे डिजिटल क्लासरूम या ठिकाणी सुरू करण्यात आले आहे. याप्रसंगी निवृत्त प्राचार्य सरदार अफराज, सौ हमीदा अफराज, सौ राजश्री शिरदवाडे, शिक्षण संघाचे उपाध्यक्ष मनोज कुमार पाटील, संचालक अशोक अमनावर, शांतीनाथ लगारे, महावीर नरवाडे, वसंत भिकू, महावीर घाळे, दादा गुरव, रावसाहेब घोरपडे, शोभा देशपांडे, शोभा कोत्तलगे, मुख्याध्यापक ए ए धुळा सावंत, आदिनाथ हावले यांच्यासह शाळा पदाधिकारी, शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. विनोदिनी आलासे यांनी सूत्रसंचालन केले. बी के पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
एक दूरदर्शी अशा प्रकारचे अध्यक्ष लाभलेले आहेत आणि त्यामुळेच नजीकच्या काळामध्ये या हायस्कूलला एकूणच भरभराटीचे दिवस हे येणार यात किंचित मात्र शंका नाही, कारण ते ज्या ठिकाणी सभासद म्हणून आहेत त्या रोटरी क्लबचे क्लबकडूनही मोठ्या प्रमाणात सहाय्य घेऊन त्यांच्या वतीने प्रायमरी स्कूलमध्ये त्यांनी डिजिटल क्लासरूमची संकल्पना या ठिकाणी राबवलेली आहे. त्याचप्रमाणे हायस्कूलमध्ये सुद्धा मी सुरुवातीला आता डोनेशन द्यायचं कशाला द्यायचं म्हणून म्हणत होतो, लायब्ररीसाठी द्यायचं की काय अशा प्रकारची माझी इच्छा होती, परंतु नंतर बोलता बोलता आमचे प्राचार्य म्हणा लागले की आता ती म्हणजे संकल्पना कालबाह्य झालेली आहे. फारसे विद्यार्थी लायब्ररीमधून पुस्तक घेऊन वाचन संस्कृती कमी झालेली आहे, त्यापेक्षा इतर वेगळे अशा प्रकारचे म्हणजे माध्यमातून तुम्ही उपक्रम राबवला तर बरं होईल, अशा प्रकारे मला म्हटले. मी पुन्हा राजू पाटील यांना सांगितलं की त्यांनीच म्हणजे हे उपक्रम राबवण्याचं ठरवले. आता मी जे काय डोनेशन दिलेले पैसे सत्कर्मी लागल्याचे मला समाधान वाटत आहे, कारण डिजिटल क्लासरूम म्हणजे काय, जे डिजिटल इन्स्ट्रुमेंट्स आहेत त्यामध्ये कम्प्युटर आहे, त्यामध्ये लॅपटॉप आहे, त्यामध्ये मोबाईल्स आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज आहेत. या सर्व साहित्याचा वापर करून टीचिंग लर्निंग करण्याचं जे प्रोसेस चालतं त्याला डिजिटल एज्युकेशन असं म्हणतात. आणि ज्या रूममध्ये ते
ನಾ ಎಷ್ಟು ಅಭಿನಂದನೆಯನ್ನು ಗಳಿಸ ಅಭಿನಂದನೆ ವಹಿಸಿದ್ರೆ ಅದು ಕಡಿಮೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ನಾವು ಕೊಟ್ಟದ್ದು ಏನೂ ಅಲ್ಲ, ಸಂಸ್ಥೆ ನಮಗೇನು ಕೊಡ್ತಾ ಇದೆ ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಎಂದೂ ಬೆಲೆ ಕಟ್ಟಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ. ಈ ಸಂಸ್ಥೆಯಿಂದ ಕೇವಲ ನಾವು ಶಿಕ್ಷಣ ಕಲ್ತಿಲ್ಲ, ಅದರ ಜೊತೆಗೆ ಅತಿ ಮಹತ್ವವಾದಂಥ ಸಂಸ್ಕಾರಗಳನ್ನು ಕಲಿತೀವಿ. ಶಿಕ್ಷಣ ಜೊತೆಗೆ ನಾವು ಕಲಿಬೇಕಾದದ್ದು ಏನಂದ್ರೆ ಒಳ್ಳೆಯ ಸಂಸ್ಕಾರಗಳು. ಬಹಳ ಚಪ್ಪಾಳೆ ಬಾರಿಸ್ಬೇಡ ಅಂದ್ರೆ ಎರಡು ಎರಡು ಅರ್ಥ ಆಗ್ತವೆ, ಬೇಗ ಮುಗಿಸಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ಅರ್ಥ ಆಗ್ತದೆ. ಅದಕ್ಕೆ ಮೊನ್ನೆ ಒಮ್ಮೆ ಏ ಹೋಗಿ ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ ಐದಕ್ಕೊಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇತ್ತು, ನೆನಪತ್ತು ಈಗ ಜಸ್ಟ್ ಅದು. ದಾನಿಗಳು ಈ ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆಗೆ ಅಥವಾ ಯಾವುದೇ ಒಂದು ಸಂಘಕ್ಕೆ ಸಹಾಯ ಮಾಡಿದ್ರೆ ಅದು ಅತಿ ಚಿಕ್ಕ ಸಹಾಯ, ಅದೇನ ದೊಡ್ಡ ಸಹಾಯ ಅಲ್ಲ. ಆದ್ರೆ ನಾ ಹೇಳುವಂತ ಮಾತಿಲ್ಲಿ ಏನದಂದ್ರೆ, ಯಾವ ಶಕ್ತಿಯಿಂದ ನಾವು ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ಹೋಗಿದೀವಿ, ಈ ಶಕ್ತಿಯಿಂದ ನಾವು ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ಮುಟ್ಟಿದೀವಿ, ಜಗತ್ತನ್ನು ಮುಟ್ಟಿದೀವಿ. ಅದ್ರ ಜೊತೆಗೆ ಈ ಶಕ್ತಿ ಇರೋದ್ರಿಂದ ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳ ಅವರು ಜಗತ್ತಿನಲ್ಲಿ ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಮುಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಇದಕ್ಕೆ ಕಾರಣ ಏನಂದ್ರೆ ಇಂಥ ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆಗಳು, ಅದರ ಜೊತೆಗಿರುವಂತ ಇಂಥ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿಗಳು. ಯಾಕಂದ್ರೆ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿಗಳು ಬಹಳಷ್ಟು ನಾನು ನೋಡಿದ್ದೇನೆ. ನಮ್ಮ ಶಿಕ್ಷಣ ಸಂಘದ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿಗಳನ್ನು ಕಂಪೇರ್ ಮಾಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ಅದಕ್ಕೆ ಅದಕ್ಕೆ ಒಂದು ಕಂಪೇರ್ ಮಾಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ಬೇರೆ ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆಗಳು ನನಗೆ ಕಾಣ್ತಾ ಇಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ನಾನು ಸ್ತುತಿ ಮಾಡ್ತಾ ಇಲ್ಲ, ಸತ್ಯಾಂಶವನ್ನು ನಾನು ಇಲ್ಲಿ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಈಗ ನಿಮ್ಗೆ ಸಿಗ್ಬೇಕಾದ, ಈಗ ನಿಮ್ಗೆ ಸಿಗ್ತಾ ಇರುವಂತ ಶಿಕ್ಷಣ ಏನದೆ, ಈಗ ನಾವು ಓಪನಿಂಗ್ ಮಾಡೋ ಡಿಜಿಟಲ್ ಶಿಕ್ಷಣ ಏನದೆ, ಇದು ಬಹಳ ಮಹತ್ವದ ಅದ, ನೀವು ತಿಳ್ಕೊಬೇಕಾದ. ಆದ್ರೆ ಇದರ ಸದುಪಯೋಗ ನೀವು ಪಡ್ಕೊಂಡ್ರೆ ಅದು ಉಪಯೋಗ ಅದ. ಇದರ ಸದುಪಯೋಗ ನಾವು ಪಡ್ಕೊಲಿಲ್ಲ, ನಾವು ತಿಳ್ಕೊಲಿಲ್ಲ, ನಾವು ಅದರ ಬಗ್ಗೆ ಲಕ್ಷ್ಯ ಕೊಡ್ಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ನಮ್ಗೇನು ಉಪಯೋಗ ಇಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ನಿನ್ನೆ ನಾವು ಎಪ್ಪತ್ತೆಂಟನೇ ಸ್ವತಂತ್ರೋತ್ಸವವನ್ನು ನಿನ್ನೆ ಆಚರಣೆ ಮಾಡಿದ್ವಿ. ಹತ್ತೊಂಬತ್ ನೂರ ಎಪ್ಪತ್ತೆಂಟನೇ ಬ್ಯಾಚದವ್ರು ನಾವು.
ಅದು ಏನಾಗಿದೆ ಅಂದ್ರೆ, ಎಪ್ಪತ್ತೇಳು ವರ್ಷ ಆಗಿ ಎಪ್ಪತ್ತೆಂಟನೇ ವರ್ಷದಲ್ಲಿ ಹೋದ್ರು ನಾವು ಇನ್ನೂ ವಿಚಾರ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ, ಶಿಕ್ಷಣದ ಬಗ್ಗೆ ಎಷ್ಟು ಮಹತ್ವದ ಅದ, ಅದ್ರ ಜೊತೆಗೆ ಸಂಸ್ಕಾರ ಎಷ್ಟು ಮಹತ್ವದ ಅದ. ಅದು ನಾವು ತಗೋತಾ ಇಲ್ಲ, ತಗೋತಾ ಇದೀವಿ, ಕೇಳ್ತಾ ಇದೀವಿ. ಬಹಳಷ್ಟು ಮಂದಿಗೆ ಈಗ ಗಗಾರ್ ಸರ್ ಹೇಳುವಂತ ನಾವು ಇತಿಹಾಸ ಎಲ್ಲ ಕೇಳಿದ್ವಿ. ನಮ್ ಸರ್ ಹೇಳುವಂತ ನನ್ನ ಆತ್ಮೀಯ ಮಿತ್ರರಾದಂತ ಶಿಂದವಾಡ ಅವರು ಎಷ್ಟು ಚಂದಾಗಿ ಎಲ್ಲ ಡಿಟೇಲ್ ಆಗಿ ಹೇಳಿದ್ರು. ಮರಾಠಿದಾಗ ಹೇಳಿದ್ರು ಗೊತ್ತಾಯ್ತು ಇಲ್ಲ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಆದ್ರೆ ಎಷ್ಟು ಡಿಟೇಲ್ ಆಗಿ ಹೇಳಿದ್ರು. ಅದನ್ನ ನಾವು ತಿಳ್ಕೊಳ್ಳೋದು ಎಲ್ಲ ತಿಳ್ಕೊತೀವಿ. ಆದ್ರೆ ನಾವ್ ಏನ್ ಮಾಡೋದು ಅಂದ್ರೆ ಆಚರಣೆ ಮಾಡೋದು.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.